सोलापूर शहरात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. आज सकाळपासून उकाडा वाढला होता. सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहे सोलापूर शहरातील सिव्हिल चौक परिसरातील. सोलापुरात पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. मागील काही दिवसांपासून पावसानं उघड दिली होती, त्यामुळे उकाडा वाढला होता. तसेच शेतकऱ्यांची चिंता देखील वाढली होती. हवामान विभागानं आजपासून पुढील चार दिवस पावसाचा जोर वाढेल अशी शक्यता वर्तवली होती. हवामान विभागाचा अंदाज खरा ठरला. सायंकाळच्या सुमारास सोलापुरात मुसळधार पाऊस होत आहे. मुसळधार पावसामुळे अवघ्या दहा मिनिटातच रस्त्यावर पाणी वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सात रस्ता, रंगभवन, कौंतम चौक, जोडबसवनाथ चौक, टिळक चौक, सिव्हिल चौक, हेडक्वार्टर, जिल्हा परिषद परिसर यासह शहरातील विविध भागात मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.